हा ना, घ्या घ्या तुम्ही, तेच सांगू लागलो, घ्या बिंदास असं म्हणतो मी.
जास्त लोकांना ते इन्फेक्शनच्या पण शक्यता असते.
हो हो, चालेल.
मी त्यांना सांगितलं होतं, जर काही तब्येत काय व्हायला लागली तर आंदोलन सगळे नंतर होऊ शकते, पण तब्येत सगळ्यात महत्वाची आणि कॉल घ्यायला पाहिजे की थांबवायचं.
हो, महत्वाचं. कॉल नाही नाही, तेच ना, ते काय कॉल देत नाही स्वतः म्हटलं तरी ते नाही नाही नाहीच करतात. त्या दिवशी सगळ्या लोकांनी मिळून बळजबरी कॉल घेतला कालचा समजा जो आहे म्हणून तरी ठीक आहे, परवा जो आयव्ही लावला, नाहीतर मग कंडिशन, कारण युरिन्स मध्ये किटोन लार्ज येत होते ऑलरेडी तीन दिवसापासून. किटोन येणं चांगली गोष्ट नाही, म्हणजे single ketone is not good, तर ते फोर प्लस किटोन होते, ते जास्त सिव्हिअर असतं. त्यानंतर ब्लडमध्ये मग ऍसिड तयार होणं, मग ऍसिडॉटिक ब्रिथिंग, मग ते थोडंसं सिव्हिअर होऊन जातं. मग तसे डॅमेज जे होतं शरीराला ते मग परमनंट डॅमेज होऊन जातं. ते टेम्पररी डॅमेज मधून ते परमनंट डॅमेज कडे जातं ते सगळी सिस्टम.
राजे, तुम्ही त्यांना दम द्या थोडं.
नाही, मी मी आ- नाही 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 नाही, मी तर ताकीद आज नाही, अनेकदा दिली आहे.
ते लोक आले की ऐकत नाहीत.
परवा मी अं, गावी सुद्धा आलो त्यावेळी सुद्धा बोललो मी आणि काल मी एकच शब्द घेतला होता त्यांच्याकडे निघताना तिथं. आणि मी दादासाहेब, श्रीराम, अं, आप्पासाहेब सरपंच या सगळ्यांना मी बोललो होतो की अं, परिस्थिती तुमच्या मागण्या म- मान्य होत नसतील, पण तब्येत एकदमच खालवली तर त्या मिनिटाला काय ऐकायचं नाही, स्वतःच्या तब्येतीसाठी बाहेर आंदोलन थांबवायचं. आणि तो शब्द घेऊनच मी त्यावेळी बाहेर पडलो. मी माझ्या भाषणात सुद्धा त्यावेळी बोलून दाखवलो, मला शब्द दिला हा, हातावर हात त्यावेळी तो तो शब्द दिला होता.
हातात हात घेतला तुम्ही ते पण.
तुम्हीच बोला, त्यांना दम द्या, कारण ते लोक आले की ऐकत नाही, डॉक्टरांना पण ऐकत नाही.
आणि मा- आम्हाला शब्द द्यायचा म्हणून अजिबात आता कुठे एंटरटेन करायचं नाही कोणाला. हा, तुम्ही स्वतःहून एंटरटेन म्हणजे लोकांना भेटणे, हा, पहिलं तब्येत व्यवस्थित करणे आणि मग पुढचं पुढं सगळं.
यावेळेसच आम्हीच जास्त स्ट्रिक्ट केलंय.
बच्चूभाऊ, तुम्ही सांगा जरा.
हा.